Bodhgaya येथील महाबोधी महाविहार बौद्धांचे विश्वातील सर्वोच्च पवित्र श्रद्धास्थान आहे. त्यामुळे त्याचे पूर्ण व्यवस्थापन बौद्धांच्या ताब्यात द्यावे. त्यासाठी महाबोधी टेम्पल ॲक्ट 1950 हा कायदा बिहार सरकारने रद्द करावा, अशी सर्व बौद्ध जनतेची मागणी रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदास आठवले त्यांनी संसदेत मांडली. संसदेत वक्फ कायद्याच्या बाबत संसदेत झालेल्या चर्चेत नामदार रामदास आठवले यांनी भारतीय बौद्धांची महाबोधी महाविहार मुक्तीची मागणी संसदेत मांडली. त्यासाठी महाबोधी टेम्पल ॲक्ट 1949 हा कायदा बिहार सरकारने रद्द करावा, अशी सर्व बौद्ध जनतेची मागणी रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदास आठवले यांनी संसदेत मांडली. संसदेत वक्फ कायद्याच्या बाबत संसदेत झालेल्या चर्चेत नामदार रामदास आठवले यांनी भारतीय बौद्धांची महाबोधी महाविहार मुक्तीची मागणी संसदेत मांडली. त्यापूर्वी नामदार रामदास आठवले यांनी बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार आणि राज्यपाल मोहम्मद आरिफ खान यांची पटना येथे भेट घेऊन महाबोधी टेम्पल ॲक्ट 1949 रद्द करून महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्याची मागणी केली. त्यासाठी तेथील मंत्री चौधरी यांच्यावर मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी जबाबदारी सोपवली आहे. तसेच आंदोलक भिक्खू संघाची आपण भेट घेणार असल्याचेही आश्वासन राज्यपाल मोहम्मद आरिफ खान यांनी नामदार रामदास आठवले यांना दिले आहे. बुद्धगया येथे भिक्खू संघाने सुरू केलेल्या आंदोलनाला नामदार रामदास आठवले यांनी नुकतीच भेट देऊन आंदोलनाला पाठिंबा देत 50,000 रुपयांचे धम्मदान दिले.